हाय, आज अक्षय तृतीया आहे आणि अक्षय तृतीयेच्या निमित्ताने काहीतरी गोडाधोडाचं करायचं म्हणून मी आज मुगाच्या डाळीचा शिरा करणार आहे. खरं तर मुगाची डाळ भिजत ठेवतात तीन चार तास आणि मग ती वाटून ती तुपावर परतून त्याचा शिरा करतात. पण मी आत्तापर्यंत डाळ नुसती भरडून घेऊन म्हणजे मिक्सरला लावून ती साधारण रवाळ करून घेते आणि मग ती परतून दूध वगैरे घालून त्याचा शिरा करते. म्हणजे थोडासा आपला नॉर्मल शिऱ्यासारखाच होतो, पण ह्या मुगाच्या डाळीच्या शिऱ्याला तूप खूप लागतं, त्यामुळे त्याच्यात तूप घालणार आहे आणि ड्रायफ्रूट्स सगळे मिक्स करून घेतले, त्याचे तुकडे करून घेतले ते घालणार आहे. तर बघूया कसा करायचा आहे. काजू, बदाम, अक्रोड या ड्रायफ्रूट्सचे मी असे हाताने तुकडे करून घेतलेत. डाळ अशी रवाळ वाटून घेतली, एकदम बारीक रव्यासारखी. आधी मुगाची डाळ थोड्याशा तुपावर परतून घेऊया, खमंग भाजून घेऊया आणि मग स्टेप बाय स्टेप आपण त्याच्यात तूप वाढवत जाणार आहोत. आपण हे भाजून घेणार आहोत. मुगाची डाळ व्यवस्थित भाजून घेतली, म्हणजे वाटलेली डाळ व्यवस्थित भाजून घेतली की त्याला जो एक असा उग्र वास असतो तो थोडा कमी होतो, म्हणजे तो नाहीसाच होतो. म्हणून ती व्यवस्थित तुपावर परतून घ्यायची आहे. थोडंसं तूप घालूया.
डाळ थोडीशी लालसर होत आली आता, म्हणजे आपली ती परतून होत आली आणि ती अशी सरसरीत पण झाली आहे. डाळ भाजून झाली आहे. आता त्यात आपण दूध घालणार आहोत, पण मी ते दूध गरम करून घेते. म्हणजे जसं आपण शिऱ्यात गरम पाणी घालतो तसंच डाळ शिजण्यासाठी दूध गरम करून त्यात घालणार आहोत. वाटलेली डाळ बुडेल एवढं दूध घालायचं आणि त्याला झाकण ठेवायचं. आता ह्यात आपण पुन्हा तूप घालणार आहोत. आणि पुन्हा आपण झाकण ठेवून त्याला एक वाफ देणार आहोत. त्यात आपण आता ड्रायफ्रूट्स घालूया. मला ड्रायफ्रूट्स खूप आवडतात म्हणून मी जास्त घातलेत, म्हणजे प्रत्येक घासाला काजू बदाम आले पाहिजेत. पण तुम्हाला जर नसतील आवडत तर कमी घातले तरीसुद्धा चालूच शकतात. प्रत्येक टप्प्यावर थोडंसं थोडंसं तूप मात्र नक्की घाला. शिरा जेव्हा कढईपासून वेगळा व्हायला लागतो तेव्हा समजायचं की तो होत आलाय, तो शिजलाय व्यवस्थित. आणि मग आपण त्याच्यात साखर घालणार आहोत. साखर घातल्यानंतर थोडंसं पाणी सुटल्यासारखं होतं, पण तो व्यवस्थित परतत राहिला की परत तो आळतो. साखर नीट ढवळून ढवळून शिऱ्यात मिक्स करून घ्यायचे आणि ती एकदा मिक्स झाली की परत झाकण ठेवायचे आणि वाफ काढायची.
साखर अशी वितळते आणि त्याचं पाणी सुटल्यासारखं होतं, पण शिरा जर परतत राहिलो आपण एक पाच सात मिनटं तर ते पाणी आटतं आणि व्यवस्थित छान असा शिरा तयार होतो. शिऱ्याला आणखीन छान चव येण्यासाठी मी त्यात मिल्क पावडर घालते, पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही खवासुद्धा घालू शकता आणि ह्या दोन्ही गोष्टी नाही घातल्या तरीसुद्धा शिरा उत्तमच लागतो. तुपाचा एक फायनल टच. आता आपला शिरा तयार झाला आहे.
तर असा होता हा मुगाचा हलवा, मुगाचा शिरा. तर हा झटपट मुगाचा शिरा तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आणि या अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यात असंच अक्षय सुख, समाधान, समृद्धी नांदो हीच सदिच्छा. भेटत राहूया, तोपर्यंत stay fit, stay healthy, be happy and be consistent. Bye.